युराना पहिले युराना अतिशय सुंदर यात्रा भरली पेंढार पिंपरी गावामध्ये.
काय आहे?
रमेश शेठ थोरात चावरीचे पट्टेवाले
काय दाखवलं यांना?
यांना सेकंदाची घड्याळ दाखवली.
कितीला आहे?
सेकंदाची घड्याळ आपलं गाड्या मालकाच्या लहानपणापासून गाड्याचा शौक आणि आवड असल्यामुळं आपण किती महागाई असो स्वस्त असो आपल्याला दोन पैसे भेटले बाद झाले. ह्या भावाच्या दरामध्ये मी देऊन टाकीतो. काय करतो मी, देऊन टाकीतो पहिल्यापासून.
स्वस्तात कितीला दिला आज?
आता ते अजून व्यवहार झालेला नाही. अतिशय सुंदर सरचे स्वागत तुमचं बी सगळ्या डेअरीवाल्यांचं आणि माणिक शेठ सांगोर दुपणे बहादर राजू जोगळेकरचं यांचं बी सरचे स्वागत.
यात्रा कशी भरली अमोल शेटनी?
यात्रा ही अतिशय सुंदर. पहिले 3 दिवस गेले की इतकी एक नंबर यात्रा झाली. निर्णय काटा पब्लिक बी जादा. आता थोड्या वेळाने फायनल सेमी फायनल होणार, हे बी निर्णय काटा झालाय. पुन्हा रॅकमध्ये गाड्या घालण्यासाठी इतके कष्ट घेतात पोरं, अतिशय भयंकर. इतकं सहन करून तरी लोक लवकर गाड्या वळत नाही काय नाही तरी सगळं व्यवस्थित चाललेलं आहे.
तुम्ही बऱ्याच यात्रामध्ये असता, हे नियोजन कसं झालंय? बऱ्याच यात्रामध्ये तुम्ही असता, हे नियोजन कसं झालंय आजचं?
आजचा दिवस काटा झालं, मोठ्या उर्स मावळ सारखं नियोजन झालं. ज्या वेळेला उर्स मावळ यात्रा भरली मागल्या महिन्यात त्यावेळेला एक नंबर झालं ना, तसंच हे पेंढार पिंपरीचे सरपंच असतील कोण आहे ते
अमोल शेट म्हणले.
अमोल सर वंडेकर यांचं जास्त शिरा असल्यामुळं आणि हे आमदार केसरी, काय नाव आमदार, आमदार केसरी वल्लभ बँकेचे मुलगे ते लहानपणापासून आम्ही ओळखत त्यांना.
आमदार केसरी. हा काय बाकी काय लागलं?